नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
नशिल्या इंजेक्शनची विक्री करणारा तरुण अटकेत, एक लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी येथे नशिली मेफेंटरमाइन सल्फाईड इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करत असलेल्या यड्रावच्या तरुणास स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली असून त्याच्याकडून सुमारे एक लाख बारा हजार तीनशे एकावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम प्रकाश टॉकीज परिसरात सापळा रचून साहिल किरण पाटील, वय वर्ष एकोणीस, राहणार यड्राव, तालुका हातकणंगले याला ताब्यात घेतले. साहिल पाटील याच्या ज्युपिटर मोपेडच्या डिग्गीतून मेफेरमाइट सल्फाईड या नशिल्या इंजेक्शनच्या सदुसष्ट बाटल्या, मोबाईल फोन व मोपेड असा मुद्देमाल मिळून आला. वैद्यकीय परवाना व डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशिल्या इंजेक्शनची विक्री केल्याप्रकरणी साहिल पाटील याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.